माननीय मंत्री महोदय आणि पालक पालकमंत्री नाशिक जिल्हा आदरणीय दादाजी भुसे यांच्या शुभ हस्ते आपण संपूर्ण मागील पाच ते सहा महिन्यांमध्ये नेत्र तपासणीचे आयोजन केलेले होते नेत्र तपासणीचे शिबिर आयोजन जवळपास दहा शिबिर आयोजन शिबिरांचं आयोजन केलेले होतं या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रामधील जे पाच तालुके आहेत पळवण सटाणा मालेगाव देवळा आणि नांदगाव या कार्यक्षेत्रामध्ये आपण जवळपास तीन हजार वाहन चालकांची नेत्र तपासणी केली आणि त्यामध्ये नऊशे पस्तीस वाहन चालकांना दृष्ट आढळला आणि त्यांना जे मोफत चष्म्याचं वाटप आप आपण या ठिकाणी माननीय दादाजी भुसे पालकमंत्री नाशिक जिल्हा यांच्या हस्ते केलेला आहे मला या निमित्ताने असंही सांगायचं आहे की आपण रस्ता सुरक्षा हा जो उपक्रम आहे तो संपूर्ण वर्षभर राबवत असतो मागील संपूर्ण वर्षभरामध्ये आपण चेकिंग जे वाहनांची तपासणी तर केलीच पण त्याचबरोबर संपूर्ण शाळा महाविद्यालय किंवा नागरिकांच्यापर्यंत गावागावामध्ये आमचे इन्स्पेक्टर असिस्टंट इन्स्पेक्टर गेलेत आणि त्यांनी जनजागृती केली आणि याचा जो परिणाम आहे ज्या ठिकाणी काही स्पीड ब्रेकर असतील किंवा रस्त्याचे काही दोष दोष असतील तर त्याबद्दल रस्ते निर्माण करणाऱ्या यंत्रणांना पण आपण संपर्क साधला आणि त्यांच्याकडून ते जे दोष असतील त्या दोषांचं निराकरण करून घेतलेलं आहे त्याचबरोबर शाळा माध्यमां शाळांच्या माध्यमातून मा विद्यार्थ्यांचं शिक्षका शिक्षक किंवा आता जे चैत्र चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने जे वणीच्या गडावर जात असतात तर त्यांना पण उजव्या बाजूने चालण्याचं चा। आपण आवाहन केलेलं होतं अशा बऱ्याच यांचा परिणाम म्हणून मागील आपण जर दोन हजार तेवीसच्या जानेवारी ते जून दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये जवळपास दोनशे सत्तेचाळीस अपघात झालेले होते आणि त्यामध्ये एकशे सत्तेचाळीस जणांचा मृत्यू झालेला होता आणि त्याचं प्रमाण आपण यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जर त्याच कालावधीची तुलना केली तर दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दोनशे चौदा अपघात झालेले आहेत आणि एकशे तीन जणांचा मृत्यू झालेला आहे याचाच अर्थ आपण मागील या या कालावधीमध्ये दोनशे वरून दोनशे चौदापर्यंत अपघात कमी केले आहेत